नमस्कार. कोकण सहल करायची काळजी करू नका. चार व्यक्तींसाठी सुवर्ण संधी घेऊन आलेलो आहे. फक्त आठ हजार रुपये, दोन दिवस कोकण सहल, ते पण पुणे शहरातून तुमच्या घरापासून घरापर्यंत सुरक्षित प्रवास आणि आनंदमय प्रवास. टोल, पार्किंग, एंट्री फी सर्व काही याच्यामध्ये समाविष्ट आहे. चार लोकांसाठी एसी कार उपलब्ध करून देत आहोत आणि त्याचबरोबर सहा व्यक्तींसाठी सुद्धा एर्टिगा गाडी उपलब्ध करून देणार आहोत फक्त अकरा हजार रुपयात. राहणे, नाश्ता, जेवण हा खर्च तुमचा असणार आहे. बाकी सर्व प्रवास खर्च हा आमचा असणार आहे. बीचपासून फक्त शंभर मीटरवरती तुम्हाला रूम उपलब्ध करून देणार आहे. भरपूर एन्जॉय करण्यासाठी आपल्या फॅमिलीसोबत, आपल्या मित्रांसोबत नक्कीच अवश्य कॉल करा शहात्तर वीस अठ्ठ्याऐंशी डबल झिरो ऐंशी या क्रमांकावरती. आपण हरिहरेश्वर, श्रीवर्धन, त्यानंतर आरावी बीच, कोडवली कोस्टल रोड, दिवेआगर, दिवेआगर ते मुक्काम असणार आहे सुवर्ण गणेश मंदिर, त्यानंतर आगार दांडा ते दिघी जेटी बोटचा प्रवास असणार आहे, मुरुड जंजिरा, काशीद बीच, बिर्ला मंदिर, ताम्हिणी घाटमार्गे पुणे असा दोन दिवसीय सहल असणार आहे. भरपूर एन्जॉय, आनंदमय प्रवास आणि सुरक्षित प्रवास असणार आहे. एकदा कॉल करून पहा आणि आपली सय आनंदमय ही एन्जॉय करा. चला तर भेटूयात आपल्या सहलीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.